tattoo काढणे हा सध्या एक फॅशन ट्रेंडच बनलाय. अनेक तरुण तरुणी फॅशन म्हणून आपल्या शरीरावर tattoo काढतात. तुम्ही सुद्धा tattoo काढण्याचा विचार करत आहात का? मग थोडं थांबा. शरीराच्या कोणत्या भागांवर tattoo बनवू नये या गोष्टी देखील तुम्हाला माहीत असायलाच हव्यात. हेल्थ एक्सपर्टच्या मते tattoo काढल्याने आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. इतकंच नाही तर काही गंभीर आजारांचा धोका सुद्धा उद्भवण्याची शक्यता असते. टॅटूमध्ये वापरणारी जी इंक असते, हे रसायन असतं, ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतं. त्यात घातलेली सुई, धागा आणि शाई यांचा तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीवर परिणाम होऊ शकतो. तसेच टॅटूच्या शाईमध्ये असलेले ॲल्युमिनियम आणि कोबाल्ट हे तुमच्या त्वचेवर विपरीत परिणाम करू शकतात. हल्ली क्रिकेटर्सपासून सिने अभिनेत्यांपर्यंत अनेक जण tattoo बनवतात. त्यामुळे tattoo बनवण्याची क्रेज सध्या तरुणाईमध्ये दिसून येते. कुणी स्वतःचं नाव, कुणी प्रेम करणाऱ्या व्यक्तीचं नाव, जोडीदाराचं नाव असे tattoo काढतच असतात. तुमच्या आवडीनुसार एकापेक्षा एक भारी डिझाईनचे tattoo देखील बनवून दिले जातात. ओठ, पाय, तळवे, घोटा, खांदा, बरगड्या, काखेत अशा कमी चरबी असणाऱ्या ठिकाणी तुम्ही tattoo बनवू नका. शरीराच्या प्रत्येक भागावर एकसारखा त्रास होतोच असं नाही. काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी त्रास होऊ शकतो. बऱ्याच लोकांची त्वचा खूप नाजूक असते, त्यामुळे त्यांना स्किन इन्फेक्शन होण्याचीही शक्यता असते. tattoo काढताना वेगवेगळे रंग वापरले जातात. विशेषतः लाल, हिरवे, पिवळे आणि निळे या रंगामुळे ॲलर्जिक रिॲक्शन तुमच्या स्किनला होऊ शकते. तसेच टॅटूच्या जागेवर खाज सुटणे यासारखे ॲलर्जिक रिॲक्शन देखील होऊ शकतात. तर तुम्हीही tattoo करणार असाल तर नक्कीच एकदा विचार करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.